नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील एक असं कॉलेज आहे की ज्या कॉलेजला अगदी भारत देशातले जे काही डीम्ड कॉलेजेस आहेत त्याच्या मेरिटच्या तोडीस तोड मेरिट राहत आहे. तब्बल जवळपास काही कॉलेजेसचे काही AIIMS जे कॉलेजेस आहेत त्याचं कट ऑफसुद्धा आपल्या या मुंबईच्या कॉलेजच्या कट ऑफपेक्षा निश्चित जास्त कमी स्वरूपामध्ये असतं आणि ह्याचं कट ऑफ हा जास्त राहतो. या कॉलेजच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्या कॉलेजचं नाव आहे Seth Govardhandas Sunderlal Medical College and KM Hospital, Mumbai. या ठिकाणी 250 सीट्स अवेलेबल आहेत. हे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे, MBBSचा कोर्स आहे या ठिकाणी आणि ह्याची स्थापना 1925 साली झालेली आहे. या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा फर्स्ट इयरला अवेलेबल नाही आणि या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो आपण आता राऊंड वाईज आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज किती होता या संदर्भात आज आपण चर्चा करतोय आणि एक्सपेक्टेड कट ऑफ 2024मध्ये किती असेल तो पण आपण यामध्ये पाहणार आहे. ओपन कॅटेगरीसाठीचा जो राऊंड 1चा कट ऑफ आहे तो राऊंड 1, 2 आणि 3चा कट ऑफ 676, 667 आणि 666 एवढा कट ऑफ राहिला आहे. म्हणजे 666 666 एवढा ओपनचा कट ऑफ लास्ट इयरमध्ये राऊंड 3मध्ये राहिलेला आहे. वास्तविक पाहता हिली एरियामध्ये सुद्धा हा कट ऑफ 680पर्यंत सुद्धा गेलेला आहे. EWSमध्ये राऊंड 1, 2, 3मध्ये 661, 658 आणि 656 एवढा कट ऑफ तिन्ही राऊंडमध्ये राहिलेला आहे. OBC किंवा SBC कॅटेगरीसाठीचा 660, 657 आणि 662 एवढा कट ऑफ राहिला आहे. हिली एरियामध्ये मात्र या ठिकाणी 641 मार्क्सला विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. VJDT या कॅटेगरीसाठी राऊंड 1 आणि 3मध्ये 641 आणि 634 एवढ्या मार्क्सला मिळालेला आहे. तेच फिमेल कॅन्डिडेट म्हणजे 639 आणि शेवटच्या राऊंडमध्ये 655ला या ठिकाणी KMचं कॉलेज मिळालेलं आहे. NT1 किंवा NTB ह्या कॅटेगरीसाठी आपल्याला कट ऑफ जो राहिला आहे तो 644, 625 राऊंड 2मध्ये आहे आणि राऊंड 3मध्ये NTBसाठी एक सुद्धा सीट अवेलेबल नव्हतं आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 667 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. NTC या कॅटेगरीसाठी 650 आणि 647 आणि 649 असा राऊंड 3मध्ये 1, 2, 3मध्ये कट ऑफ राहिलेला आहे. NTD या कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी 655 आणि 660 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. एकंदरीत सर्व कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो एकदम हायर साईडने राहिलेला आहे. सगळे विद्यार्थी ज्यांना हायर साईडचे मार्क मिळतात त्यांना KM hospital संचलित सेठ गोवर्धनदास सुंदरलाल किंवा सेठ GS medical college 1925 साली स्थापना झालेले कॉलेज आहे. या ठिकाणी मात्र 250 सीट्स आहे आणि याचा कोड जो आहे तो 1103 एवढा आहे. या ठिकाणची फी ही ओपन कॅटेगरीसाठी 1,30,700 एवढी आहे आणि SC आणि ST कॅटेगरीसाठी 0 फीज आहे. NT 1, 2, 3 आणि VJDT या कॅटेगरीसाठी अगदी किंवा OBC या कॅटेगरीसाठी या ठिकाणी अगदी 10 ते 15 हजार रुपये एवढी फीज असते. त्याचबरोबर EWS कॅटेगरीसाठी सुद्धा 50 ते 70 हजारापर्यंत फीज या ठिकाणी आहे. SC कॅटेगरीचा राऊंड 1, 2 आणि 3 नुसार कट ऑफ पाहायला गेलं तर पहिल्या राऊंडमध्ये 604, दुसऱ्या राऊंडमध्ये 581 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 570 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. ST कॅटेगरीसाठी 522, 502 आणि 457 एवढा कट ऑफ या कॉलेजचा राहिलेला आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी ऑल इंडिया कोट्यामधून आलेला मार्क्स मात्र 690 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला KMचं कॉलेज मिळालेलं आहे ऑल इंडियामध्ये आणि OBCचा 623, EWSसाठी 665, SC कॅटेगरीसाठी 627 आणि ST कॅटेगरीचा 626 ऑल इंडिया कोट्यामधून एवढा हायर कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. स्पेशल रिझर्वेशन त्याच्यामध्ये डिफेन्स 1साठी 641, त्याचबरोबर 595 डिफेन्स 2, डिफेन्स 3साठी 604 आणि महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर या ठिकाणी 549 एवढ्या मार्क्सला हे कॉलेज मिळालेलं आहे. वास्तविक KM या कॉलेजबद्दल किंवा KM hospital किंवा सेठ GS medical college Mumbai ह्या कॉलेजबद्दल खूप मोठी क्रेज आहे. या ठिकाणी पेशंटचा फ्लो भारत देशात सर्वात जास्त आहे. मुंबईमध्ये स्थित असणारं KM हॉस्पिटलचं नाव खूप मोठं आहे. या ठिकाणी एज्युकेशन पण टॉप क्वालिटीचं मिळतं. पेशंटचा व्हरायटी पेशंट खूप सारे पाहायला मिळतात. या ठिकाणचे विद्यार्थी PGसाठी जाण्यास जास्त जाणारे विद्यार्थी मी आजपर्यंत पाहिलेले आहेत. वास्तविक ह्या कॉलेजचं लोकॅलिटी मुंबईमध्ये आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असणारा पेशंट फ्लो फार मोठा आहे. ह्याच्यापेक्षा स्थापना अगोदर असणारं जे जे हॉस्पिटल असताना सुद्धा या कॉलेजमध्ये जाण्याचा कल विद्यार्थ्यांचा खूप मोठा आहे. AIIMS वास्तविक पाहता जिपमरचं कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो खूप हायर साईडने राहतो, परंतु BHU, AMU त्याचबरोबर AIIMS कॉलेजच्या तोडीस तोड कट ऑफ असणारं हे भारत देशातील टॉपचं कॉलेज आहे. NIRF रँकिंगमध्ये सुद्धा याचं नाव आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी जाणाऱ्यांचा कल जास्त आहे, परंतु ॲक्च्युअली स्टडी कुरिक्युलम आणि पेशंटचा विद्यार्थ्यांचा जो काही फीडबॅक आहे याच्याबद्दल एवढ्या टाईपमध्ये किंवा AIIMSचा तोडीस तोड असण्यासारखं काही आहे नाही अशा प्रकारचा निगेटिव्ह फीडबॅक आलेला आहे. बऱ्याच वेळा AIIMSचा टॅग असतो, विद्यार्थ्यांनी AIIMSमध्ये जायला पाहिजे असं आमचंही म्हणणं आहे आणि सर्वांचंच. AIIMSचा टॅग हा तुम्हाला निश्चित आयुष्यभर बेनिफिट देणार असतो. एकंदरीत KM hospital संचलित, KM hospital attach असणारं गव्हर्नमेंटचं रेकग्नाइज्ड सेठ GS medical college Mumbai या कॉलेजचा कट ऑफ, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर आणि 2024मध्ये जो एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी जो राहणार आहे तो अगदी शेवटच्या टोकाला सुद्धा 670ला मिळेल असं माझं म्हणणं आहे. EWS आणि OBCसाठी 669 किंवा 68 राहील. VJ कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 640पर्यंत येईल. NT1 या कॅटेगरीसाठी या ठिकाणी मात्र 640पर्यंत येऊ शकतो. NT2 या कॅटेगरीसाठी 650 किंवा 55पर्यंत जाईल. NTD या कॅटेगरीसाठी या ठिकाणी 665पर्यंत कट ऑफ राहील. SC category 600च्या आसपास राहील आणि STचा मात्र या ठिकाणी 510च्या आसपास कट ऑफ राहू शकतो. डिफेन्स कॅटेगरीचा 600च्या वरतीच राहू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला फक्त 130 सबस्क्रायबरची आवश्यकता आहे, तेवढे जर केले तर तुम्ही 50,000चा टप्पा आम्ही 100% नीट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये करतो आहे. बऱ्याच वेळा या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांचं कमेंटवरती उत्तर दिली जात नाही अशा प्रकारचं उत्तर बोललं जात आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो सर्वांना मी एक महत्त्वाचं सांगतोय की खूप सारं हेक्टिक शेड्यूल आहे, एवढं हेक्टिक शेड्यूल कुणीही करू शकणार नाही. आमची सर्व टीम किंवा हे दिलेलं तुम्हाला मटेरियल आपल्या पेड ग्रुपमध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर सर्व मटेरियल देऊन तुमच्यापर्यंत वर्षभरातले प्रत्येक दिवस आपल्याला यामध्ये द्यावा लागतो. तरी पण कमेंट आम्ही वाचतो आणि त्या सर्वांच्या कमेंटच्या आधारावरच पुढील व्हिडिओ आपण टाकत असतो, परंतु तो तुम्ही पाहत नाही आणि न पाहता नुसते प्रश्न विचारले जात असतात. त्यामुळं पाठीमागेच व्हिडिओ येऊन गेलेला असतो आणि त्याच्यावरती बनवा म्हणून बऱ्याच वेळा येत असतं, त्यामुळं खूप वेळा कॉन्ट्रावर्सी येत असते. त्यामुळं तुमच्या कमेंट कितीही येऊ द्या, सर्व कमेंट आम्ही वाचल्या जातील आणि सर्वांचं मिळून प्रत्येकाला उत्तर दिलं जाणार नाही, परंतु सगळ्यांचं मिळून एकत्रितरित्या उत्तर 100% देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.